नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरभऱ्याची उसळ ही रेसिपी पाहणार आहोत. एकदम पौष्टिक आणि झटपट अशी ही रेसिपी कशी करायची, तसेच मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिसच्या टिफिनसाठी किंवा रोजच्या जेवणासाठी ही उसळ एकदम स्वादिष्ट कशा प्रकारे तयार करता येईल हे या रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि स्टेप बाय स्टेप ही रेसिपी कशी तयार करायची ते पाहूया. चला तर मग सुरुवातीला आपण रात्रभर अशा प्रकारे एक कप हरभरे भिजवून घेतलेले आहे. त्यानंतर आपण ही उसळ तयार करणार आहोत. त्यासाठी आपण कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेले आहे आणि तेल चांगले गरम होऊ द्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा आपण मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी मस्त तडतडलेली आहे. त्यानंतर एक चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग घातलेला आहे. हिंग घालून झालेला आहे. त्यानंतर एक कांदा आपण मोठा घेतलेला आहे आणि तो अशा प्रकारे एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. बारीक कट केलेला कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची पाने घालून घेणार आहोत. कढीपत्ता या ठिकाणी कांदा आणि कढीपत्ता आपण दोन्हीही एकाच बरोबर चांगले परतून घेणार आहोत. उसळ म्हटले की त्यामध्ये कांद्याचे प्रमाण जास्त असते. जेवढा तुम्ही जास्त कांदा घाल तेवढी उसळ मस्त आणि टेस्टी अशी तयार होते. या ठिकाणी आपण मोठ्या आकाराचा एक कांदा घेतलेला आहे आणि तो बारीक चिरून तो वापरलेला आहे आणि हा कांदा आपण चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये एक लहान आकाराचा टोमॅटो कट केलेला तो घालायचा आहे. कांदा आणि टोमॅटो मस्त रंग बदलेपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी दोन मिनिटांसाठी आपण हे चांगले परतून घेतलेले आहे. तो चांगले परतून झाल्यानंतर यामध्ये आपण हळद अर्धा चमचा घालायचे आहे आणि हळद घातल्यानंतर पुन्हा हे आपण चांगले परतायचे आहे. गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवर हे आपण चांगले अशा प्रकारे कंटिन्यू चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. परतून झालेले आहे आणि नंतर यामध्ये आपण एक चमचा धना पावडर घालून घ्यायचे आहे. याच चमच्याने आपण या ठिकाणी घरगुती काळा मसाला एक चमचा घालून घेणार आहोत. म्हणजे तुम्हाला किती तिखट हवे आहे त्याप्रमाणे मसाल्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जिरा पावडर अर्धा चमचा घालायचे आहे आणि चटपटीत अशी भाजी होण्यासाठी अर्धा चमचा आपण यामध्ये आमचूर पावडर घातलेली आहे. आमचूर पावडर घातल्यामुळे हरभऱ्याची उसळची एकदम टेस्टी आणि चटपटीत अशी तयार होते. हे सर्व मसाले आपण चांगले परतून घ्यायचे आहे. जेवढे मसाले चांगले परतले जाईल तेवढी आपली उसळ टेस्टी अशी तयार होते. यामध्ये टोमॅटो एकदम मऊ होईपर्यंत आपण परतून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण रात्रभर भिजवून घेतलेले हरभरे घालून घ्यायचे आहे. त्याच्यावरती आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. हरभरे आपण या ठिकाणी रात्रभर भिजवलेले आहे. तुम्ही हे चार ते पाच तास देखील तुम्ही हे हरभरे चांगले भिजवून घ्यायचे आहे.
आणि नंतर हे चांगले मिक्स केलेले आहे. मसाला आपला हरभऱ्यांना चांगला लागेपर्यंत आपण हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण मीडियम गॅसवर चांगले हे परतून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीर घालून झालेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण हरभरे बुडतील म्हणजेच आपल्याला भाजी शिजेल एवढेच पाणी घालून घ्यायचे आहे आणि गरम पाणी यामध्ये आपण घालून हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. गरम पाणी घातल्यामुळे आपली भाजी ही पटकन शिजली जाते. कोणतीही भाजी करताना त्यामध्ये जर तुम्ही गरम पाणी घातले तर ही भाजी पटकन आणि झटपट अशी तयार होते. पाणी घालून हे चांगले मिक्स केलेले आहे. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून हे आपण दहा मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी आपले दहा मिनिटं झालेले आहे. याच्यावरतील झाकण आपण काढून पाहूया. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता पाणी आटलेले आहे, म्हणजे आपली उसळ शिजली की नाही हे पाहूया. त्यासाठी आपण सर्व उसळ चांगली मिक्स करून घ्यायची आहे. ही पहा, अशा प्रकारे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर ही शिजली की नाही हे चेक करण्यासाठी आपण पळीमध्ये अशा प्रकारे उसळ घ्यायची आहे आणि हातामध्ये घेऊन अशा प्रकारे हरभरा चांगला दाबून पाहायचा आहे. हरभरे एकदम मऊ असा शिजलेला आहे, म्हणजे दाबल्यानंतर पटकन असा दाबला जातो आणि मस्त असा हा मऊ शिजून तयार झालेला आहे. या ठिकाणी एक सर्विंग बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण सर्व हरभऱ्याची उसळ काढून घेणार आहोत. या ठिकाणी आपली मस्त झटपटीत टेस्टी आणि पौष्टिक अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. हरभऱ्याची उसळ तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिसच्या टिफिनसाठी तसेच रोजच्या जेवणामध्ये देखील अशा प्रकारे ही उसळ तयार करून खाऊ शकता. या ठिकाणी आपली ही झटपटीत टेस्टी स्वादिष्ट अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील नवीन रेसिपीमध्ये.